गाडी आली, गाडी आली, चला पळा रे.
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 स्टेशन आलं, स्टेशन आलं, तीन उतरा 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 रे.
स्टॉप. तिघांनी उतरायचं आहे. तीन पॅसेंजर्स उतरलेले आहेत. चला, आता आपण जो खेळ खेळतोय, गाडी आली, गाडी आली, चला पळा रे, त्या खेळामध्ये एकूण किती मुली, किती कितीच्या गटाने मुली उतरत आहेत?
तीन.
तीन तीनच्या, म्हणून भागिले तीन. एक गट उतरला म्हणून वरती एक लिहिला. किती मुली वजा झाल्या पहिल्या वेळेस?
तीन.
तीन. 12 मधून तीन गेले, किती राहिले?
9.
9 राहिल्या. गाडी आली, गाडी आली, चला पळा रे.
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 स्टेशन आलं, स्टेशन आलं, तीन उतरा रे.
स्टेशन आलं, स्टेशन आलं, तीन उतरा रे.
स्टॉप. तीन पॅसेंजर्स उतरायचे आहेत. व्हेरी गुड. किती राहिले आता?
6.
पॅसेंजर्स होते आपल्या गाडीमध्ये?
9.
त्यापैकी किती उरले, किती उतरले?
3.
Very good. एक गट उतरला तीनचा, म्हणजे किती वजा झाले?
3.
तीन कमी झाले. 9 मधून तीन कमी झाले. आता किती उरलेले आहेत पॅसेंजर्स?
6.
Very good. गाडी आली, गाडी आली, चला पळा रे.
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 स्टेशन आलं, स्टेशन आलं, तीन उतरा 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 रे.
स्टॉप. चला, तीन पॅसेंजर्स उतरायचे आहेत. आता किती उरलेले आहेत?
3.
किती पॅसेंजर्स होते बेटा?
6.
किती गट उतरले आता परत?
1.
एक गट उतरला, म्हणजे किती कमी झाले?
3.
तीन प्रवासी कमी झाले, म्हणजे किती उरलेले आहेत आता?
3.
Very good. गाडी आली, चला पळा रे.
गाडी आली, गाडी आली, चला पळा रे.
गाडी आली, गाडी आली, चला पळा रे.
गाडी आली, गाडी आली, चला पळा रे.
स्टेशन आलं, स्टेशन आलं, तीन उतरा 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 रे.
स्टॉप. चला, तीन पॅसेंजर्स उतरायचे आहेत. किती पॅसेंजर्स उतरलेले आहेत?
3.
आता किती उरले?
0.
Very good. किती पॅसेंजर्स होते शेवटी?
3.
मग तीनचा एक गट उतरला म्हणजे किती वजा करणार?
3.
किती उरले शेवटी?
0.
एक.
3.
तीन तीनच्या म्हणून 12 भागिले सुरुवातीला एक गट उतरला म्हणजे किती वजा झाले?
3. 3.
12 मधून 3 गेले, पुन्हा किती उरले?
9.
9. परत एक गट वजा झाला म्हणून एक लिहिले. 3 कमी झाले, किती उरले?
6.
परत एक गट कमी झालेला आहे आणि किती कमी झालेले आहेत?
3.
3 कमी झाल्यानंतर किती उरले?
3.
परत अजून एक गट कमी झालेला आहे म्हणून 3 लिहिलेला आहे आणि शेवटी किती उरलेले आहेत?
0.
आता वर किती येईल? 1, 2, 3, 4, 4. 3 ला
भाजक.
12 ला
भागाकार.
12 ला, सॉरी, 4 ला
भागाकार.
आणि 0 काय आहे?
बाकी.
कळालं?